नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ताकातलं पालक दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही एक जोडी पालक आहे, मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे तीन चार पाना पाण्याने. तर हे अर्धी एक जोडी पालक आहे आणि आपण आता त्याला धुवून घेतलेले तीन चार पाण्याने स्वच्छ. तर ह्याला कट करून घेणार आहे मी आणि त्याच्यासाठी मी साहित्य दाखवते. थोडेसे शेंगदाणे आणि मुगाची डाळ मी भिजत टाकलेली, दहा मिनटं टाकायची भिजत. याच्यात चण्याची पण घालू शकता तुम्ही डाळ मुगाच्या ऐवजी, पण मी मुगाची घातली. तर ह्याला मी आता बारीक असं कट करून घेणार आहे. मुलं पालक वगैरे खात नाहीत बघा, तर हे अशी ताकातली केली ना पालक तर खूप आवडीने खातात, भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आंबट गोड चवीची असते आणि मुलांना खूप आवडते ही भाजी. माझ्या पण मुलांना आवडते म्हणून मी ही करणार आहे भाजी. हे असं कट करून घेते. सगळी भाजी चिरून झाली तर कुकर घेणार आहे मी, कुकरमध्येच घालणार आहे मी शिजायला. तर त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मुगाची डाळ टाकणार आहे खाली आणि हा चिरून घेतलेला पालक टाकायचा वरून. ह्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी चिरून, तर ह्या पण टाकायच्या आणि थोडंसं लसूण टाकायचं अख्खाच आणि थोडं पाणी ओतायचं शिजण्यापुरतं आणि झाकण लावून ठेवायचं. दोन शिट्ट्या घ्यायच्या कारण जास्त वेळ लागत नाही. मुगाची डाळ पण टाकलेली आणि पालकाला पण जास्त वेळ लागत नाही, तर दोन शिट्ट्या घ्यायच्या. आता दोन शिट्ट्या झाल्या, आता गॅस बंद करायचा, थोडंसं थंड होऊ द्यायचा कुकर. तर आता मंडळी मी मिरच्या आणि लसूण वाटून घेणार आहे, खलबत्त्यामध्येच घेणार आहे मी. तीन चार मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे, मुलांना कसं आवडतं तिखट वगैरे, पण हे जास्त तिखट नसते भाजी कारण साखर पण टाकतो आपण आणि आंबट गोडच असते मस्त, तर जास्त मिरच्या नका टाकू. तर ठेचून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित. आणि लसूण पण घालणार आहे ठेचूनच.
तर बारीक वाटून घेते मी जरासं हे. हे बघा मंडळी, असं वाटून घेतलेलं आहे, जास्त पण बारीक नाही केलेले मी. आणि मिरची कमी तिखट आहे हे, त्याच्यामुळं मी जरा जास्त घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अशी वाटून घेतलेली. आता कुकर झालेला आहे, गार झाला आहे कुकर. तर हे बघा शिजली भाजी पण. दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि मस्त मिक्स करून घ्यायची चांगली. बघा मस्त मिक्स करून झालेली आता. आता फोडणी द्यायची. आता तेल टाकायचं, तापलं की लगेच मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि हे ठेचलेलं आहे लसूण आणि मिरची ते टाकायचे. कढीपत्ता घालायचा थोडा, खूप छान टेस्ट येते कढीपत्त्याने. आणि हिंग टाकायचं, हिंग पण जरूर घाला याच्यामध्ये. आणि मिक्स करायचं चांगलं. ते हळद टाकायची. तर छान परतून झाले. आता ही भाजी टाकायची, मिक्स करून घेतलेली भाजी. तुम्हाला कसं पातळ किंवा असं घट्ट पाहिजे तसं त्याप्रमाणे ठेवायचं. मी पातळच ठेवणार आहे. त्याच्यामध्ये ताक टाकायचं. आता शिजलेली भाजी, दोन चमचे साखर टाकायची. ही अशी भाजी मुलांना खूप आवडते, तर हे मुलांसाठी स्पेशल आहे. आणि पालक पण पोटात जातो, मुलं काय पालक खात नाही सगळेच. बघा आता मस्त उकळी आली ताक टाकल्यानंतर पण. तर हे आता आपली भाजी तयार झालेली, खूप छान आणि टेस्टी लागते, चपातीबरोबर भाताबरोबर खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा एकदा तरी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची.
आता गॅस बंद करायचा. शिजली भाजी, आता वतून घेते मी. मंडळी, ताकातला पालक आपला तयार आहे तर खाण्यासाठी. तर खूप मस्त रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल आणि मुलांना पण खूप आवडेल. एकदा केली ना मुलांनी खाल्ली तर परत परत तीच भाजी करा म्हणतील, एवढी छान लागते ही भाजी आणि मुलांना तर खूपच आवडते. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.